नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. उद्या 22 जूनला संत कबीर यांची जयंती आहे. तर आपण नेहमी कबीराचे दोहे ऐकतो, कबीराची अमृतवाणी ऐकतो. माझी मैत्रीण चारूलता ही या कबीराची अमृतवाणी म्हणून दाखवणार आहे. संत कबीराची अमृतवाणी म्हणताना, ते अमृतवाणी करताना एक भक्त त्यांना विचारतो की गुरु, समोर जर परमेश्वर आणि तुम्ही दोघं जण उभे आहात तर मी आधी कोणाला नमन करू, कोणाला आधी नमस्कार करू? तर कबीरदास सांगतात की अरे, परमेश्वराकडे नेण्याचा मार्ग तर तुला गुरुनीच दाखवला नाही का, म्हणजे तुला आधी गुरुनाच वंदन करावं लागेल. तर अशा अर्थपूर्ण असे हे अमृतवाणी आपण ऐकूया चारुलताच्या तोंडून. तुझं नाव सांग पूर्ण.
माझं नाव आहे चारुलता निखिल नाफडे.
हो. अमृतवाणी म्हणणार ना?
हां, मी कबीर अमृतवाणी म्हणणार आहे. आणि माझे संत कबीर हे आवडते संत आहेत, त्यामुळे मला त्यांची अमृतवाणी खूप आवडते.
चालेल.
दोहे, अभंग भरपूर आवडतात. हां, तर आज मी आता तुम्हाला अमृतवाणी म्हणून दाखवते.
का? बरोबर. ऐकूया, आम्हालाही त्याचा आनंद घेता येईल. सुरू कर. ॲक्शन करू कर, ॲक्शन करू.
गुरु गोविंद दो खडे काहे लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय, कबीरा गोविंद दियो बताय. यह तन विष की बेलरी, गुरु अमृत की खान, शीस दिए सो गुरु मिले, ओ भी सस्ता जान, कबीरा ओ भी सस्ता जान. ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे आपहु शीतल होय, कबीरा आपहु शीतल होय. बड़ा भया तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर, कबीरा फल लागे अति दूर. निंदक नियरे राखिए, आंगन कुटी छवाय, बिन साबुन पानी बिना निर्मल करे कबीरा, निर्मल करे सुभाय. बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय. जो मन देखा अपना, तो मुझसे बुरा न कोय कबीरा, मुझसे बुरा न कोय. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय. जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को होय कबीरा, दुख काहे को होय. माती कहे कुंभार को, तू क्यों रोंदे माही? एक दिन ऐसा आवेगा, मैं रोंदूंगी तोहे कबीरा, मैं रोंदूंगी तोहे कबीरा, मैं रोंदूंगी तोहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. माती कहे कुम्हार को, तू क्यों रोंदे मोहे, निस दिन ऐसा होएगा, मैं रोंदूंगी तोहे. किती अर्थपूर्ण. आज इतकी वर्ष झाले तरी हे कबीराचे दोहे आपल्या सगळ्यांच्या मनामनात आहेत. या कबीर जयंती निमित्त आज आपल्याला चारूने ही सुंदर अमृतवाणी गाऊन दाखवली. जर तिची ही अमृतवाणी तुम्हाला आवडली असेल तर मैत्रिणींनो, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद परत एकदा सर्वांना.